आज काळभैरव जयंती. या जन्मोत्सव सोहळ्याला जोतिबा डोंगरावरती विशेष महत्व आहे. शंकराचा रुद्रावतार म्हणजेच काळभैरव. तर काळभैरवांचा जन्म कसा झाला? जेव्हा ब्रह्मा आणि विष्णू यांच्यामध्ये मी सृष्टीचा निर्माण करता या गोष्टीवरून वाद सुरू झाला, त्यावेळी ब्रह्मदेवांना अति अहंकार चढला होता की सर्व माझ्यामुळेच आहे. त्यावेळी सदाशिव म्हणजे शिवशंकर त्यांच्यासमोर प्रकट झाले. तेव्हा ब्रह्मदेवांचा अहंकार नष्ट करण्यासाठी शंकरांनी काळभैरवांचा रुद्रावतार प्रकट केला आणि अहंकाररूपी ब्रह्मांचे पाचव्या शिराचे शिरच्छेद करण्याची आज्ञा केली. ब्रह्मदेवांचा शिरच्छेद केल्यानंतर काळभैरवांच्या पाठीमागे ब्रह्महत्येचे पाप लागले. त्या पापातून मुक्ती मिळवण्यासाठी काळभैरवांनी पवित्र तीर्थांचा स्नान करण्याचा निश्चय केला. काळभैरव काशीमध्ये आल्यानंतर त्यांचे ब्रह्महत्येचे पाप नष्ट झाले. तेव्हापासून ते काशीमध्ये स्थायिक झाले.
भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
आणि जेव्हा केदारनाथ म्हणजेच देव जोतिबा काशीमध्ये आले, तेव्हा या जोतिबा डोंगरावरती येताना त्यांच्यासोबत भैरवदल आणि शक्तिदल सोबत आले. काळभैरव हे तोरण भैरवांच्या नंतरचे सरसेनापती झाले, म्हणून ते आजही नाथांच्या सोबत भक्तांचे आणि या क्षेत्राचे रक्षण करतात, म्हणून त्यांना क्षेत्रपाल म्हणतात. जन्मोत्सवा दिवशी सकाळी 4 वाजता घंटानाद, त्यानंतर 4 ते 5 पाद्यपूजा व आरती, यापुढे दैनंदिन महापूजा आणि संध्याकाळी 6 वाजता काळभैरव जन्मोत्सव सोहळा संपन्न होतो. आणि याच जन्मोत्सव सोहळ्याचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की मिळेल, पाहायला विसरू नका.